इचलकरंजी मनपा निवडणूक, बडे मासे गळ्याला लावण्यासाठी आघाडी युतीची रणनीती, पडद्यामागे जोरदार राजकीय हालचाली. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. इचलकरंजी महानगरपालिकेची पहिलीच निवडणूक होत असल्याने शहराच्या राजकारणात प्रचंड उत्सुकता आणि चुरस निर्माण झाली आहे. पहिला महापौर होण्याचे स्वप्न उराशी बाळगून अनेक इच्छुकांनी कंबर कसले असून महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यासमोर इच्छुकांची फौज सांभाळण्याचे मोठे आव्हान उभे टाकले आहे. दोन्ही गटाकडून इच्छुकांच्या मुलाखती सुरू असल्याचे चित्र दिसत असले तरी अनेक इच्छुकांच्या मते हे फक्त औपचारिकता ठरत आहे, कारण एकीकडे हजारो इच्छुक तर दुसरीकडे अवघ्या पासष्ट जागा. त्यामुळे उमेदवारी न मिळण्याची भीती लक्षात घेऊन अनेकांनी आधीच स्वतंत्र आणि अपक्ष निवडणुकीची चाचपणी सुरू केली आहे. सध्या संभाव्य उमेदवारांना चिन्ह नंतर सांगितले जाईल असे सांगण्यात येत असल्याने संभ्रम अधिक वाढला आहे. दरम्यान युती व आघाडीच्या प्रमुखांनी बहुतेक यादी अंतिम केली असून जाहीर करताना केवळ किरकोळ बदल होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भाजपाकडे बड्या नेत्यांची संख्या जास्त असल्याने सर्वांनाच उमेदवारी देणे शक्य नाही. त्यामुळे काहींना स्वीकृत सदस्यपदाचे गाजर दाखवले जात असल्याची चर्चा जोरदार सुरू आहे. याच कारणामुळे युतीत बंडखोरीची शक्यता नाकारता येत नाही. हीच संधी साधत आघाडीकडून काही बडे मासे गळ्याला लावण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे आणि त्यात यश मिळण्याची ही शक्यता जाणकार व्यक्त करत आहेत. भाजपामध्ये सध्या आवाडे हाळवणकर यांची जोडी एक दिलाने असल्याचे चित्र दिसत असले तरी उमेदवारीच्या वाटणी वाटपावरून दरी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर शिंदे गट आणि पवार गटालाही योग्य वाटा द्यावा लागणार असल्याने महायुतीतील कारभाऱ्यांची डोकेदुखी जास्त वाढली आहे. एकूणच इचलकरंजी मन मनपा निवडणूक केवळ नगरसेवकांच्या जागासाठी नसून नेतृत्व, प्रतिष्ठा आणि भविष्यातील राजकीय वर्चस्वासाठीची लढाई ठरणार आहे. आगामी काही दिवसात उमेदवारी जाहीर होताच राजकीय भूकंप होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट करायला मात्र विसरू नका.